नमस्कार मंडळी, आज आपण देशातील एका मोठ्या आणि चर्चेत असलेल्या प्रकरणाबद्दल जाणून घेणार आहोत. गुजरातमधील जामनगर येथील Vanatara Zoological Rescue and Rehabilitation Centre गेल्या काही महिन्यापासून माध्यमांमध्ये, सोशल मीडियावर आणि न्यायालयात चर्चेत होतं. वन्यप्राण्यांच्या तस्करीपासून ते कायद्याच्या उल्लंघनापर्यंत अनेक आरोप या संस्थेवर करण्यात आले. मात्र अखेर सर्वोच्च न्यायालयाने स्वतः स्थापन केलेल्या SITच्या तपासानंतर वनताराला दिलासा दिला आहे आणि त्याला क्लीन चिट दिली आहे. चला तर मग या संपूर्ण प्रकाराचा सविस्तर आढावा घेऊया. वनतारा सेंटर हे जामनगरमध्ये असलेले एक मोठं रेस्क्यू आणि रिहॅबिलिटेशन सेंटर आहे. येथे देश-विदेशातून आलेल्या प्राण्यांची देखभाल केली जाते. पण गेल्या काही महिन्यापासून या सेंटरवर गंभीर आरोप झाले. आरोप असा होता की भारत आणि परदेशातून हत्ती विकत घेण्यात कायद्याचं उल्लंघन केलं गेलं. काही NGO, वन्यप्राणी संघटना आणि सोशल मीडियावरील मोहिमांमधून वनतारावर टीका झाली. इतकंच नाही तर दोन जनहित याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आल्या. त्यामध्ये मुख्य मागणी होती की वनतारामध्ये असलेले हत्ती पुन्हा त्यांच्या मूळ मालकाकडे परत करावेत. मंदिरातील हत्तींना एक एक करून वनतारामध्ये हलवण्यात येतंय असेही आरोप करण्यात आले होते. 14 ऑगस्ट 2025 रोजी झालेल्या सुनावणीवेळी सर्वोच्च न्यायालयाने याचिकाकर्ता CR Jaya सुखीन यांची याचिका अपुरी आणि अस्पष्ट असल्याचं स्पष्ट केलं होतं. कोर्टाने सांगितलं होतं की केवळ सोशल मीडिया आणि काही संस्थांच्या तक्रारीवर आधारित असा गंभीर विषय ठरू शकत नाही. मात्र लोकांच्या मनातील शंका आणि सत्य परिस्थिती समजून घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने 25 ऑगस्ट 2025 रोजी एक विशेष तपास समिती SIT स्थापन केली. या समितीचं अध्यक्षपद सर्वोच्च न्यायालयातील माजी न्यायमूर्ती भूषण यांनी सांभाळलं. SITमध्ये एकूण 4 सदस्य होते. या तपासाचं उद्दिष्ट स्पष्ट होतं. वनतारामध्ये कायदेशीर चौकटीत राहून प्राण्यांची काळजी घेतली जाते का? प्राण्यांच्या खरेदी विक्रीमध्ये कुठेही कायद्याचं उल्लंघन झालं का? SITने गेल्या काही आठवड्यांमध्ये सखोल तपास केला. वनतारातील सुविधा, प्राण्यांची काळजी, आरोग्य व्यवस्थापन आणि कायदेशीर परवानग्या याचा बारकाईने अभ्यास करण्यात आला. प्राधिकरणाशी चर्चा केली गेली. दस्तऐवज आणि नोंदी तपासण्यात आल्या. या तपासानंतर SITने सर्वोच्च न्यायालयात एक सविस्तर अहवाल सादर केला. या अहवालामध्ये स्पष्ट करण्यात आलं की वनतारा पूर्णपणे कायद्याच्या चौकटीत राहून कार्यरत आहे. तिथे प्राण्यांच्या आरोग्य आणि सुरक्षिततेसाठी योग्य सुविधा उपलब्ध आहेत. आरोग्यामध्ये तथ्य आढळून आलेलं नाही.
अहवाल सादर केल्यानंतर न्यायमूर्ती पंकज मिटल आणि न्यायमूर्ती PB Varale यांच्या खंडपीठाने हा अहवाल रेकॉर्डवर घेतला आणि समाधान व्यक्त केलं. सर्वोच्च न्यायालयाने सोमवारी झालेल्या सुनावणीत स्पष्ट सांगितलं की वनताराला अनावश्यक बदनाम करण्यात येऊ नये. SITच्या अहवालाचं सखोल विश्लेषण केल्यानंतर न्यायालय एक सविस्तर आदेश प्रसिद्ध करेल. यामध्ये वनतारा व्यवस्थापनाचं कौतुक करण्यात आलं आणि प्राधिकरणानेही समाधान व्यक्त केल्याचं नोंदवलं गेलं. तर मंडळी, या प्रकरणातून एक गोष्ट स्पष्ट झाली की सोशल मीडियावर आरोप झाले म्हणून ते सत्य ठरत नाही. सर्वोच्च न्यायालयाने तपासानंतर वनताराला क्लीन चिट देऊन त्यांचं नाव स्वच्छ केलं आहे. हा निर्णय फक्त वनतारासाठीच नाही, तर अशा सर्व संस्थांसाठी एक महत्त्वाचा संदेश आहे की कायद्याचं पालन केलं तर कोणताही आरोप टिकत नाही. लवकरच सर्वोच्च न्यायालयाचा सविस्तर आदेश प्रसिद्ध होईल, पण आज तरी वनताराने मोठा दिलासा मिळवला आहे. मंडळी, तुम्हाला हा सविस्तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं मत काय आहे? वन्य प्राण्यांच्या संरक्षणासाठी अशा मोठ्या रिहॅबिलिटेशन सेंटरची आवश्यकता आहे का? कमेंटमध्ये नक्की लिहा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह.